नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Nikhil Gothekar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, गावाला आलो आहे काल आणि खूप सुंदर असा वातावरण बघायला मिळतोय मला इकडे गावाला. पाऊस वगैरे लागतोय आणि तुम्ही पाठच्या साईडला बघू शकता, सर्वीकडे हिरवीगार झालेला आहे धरती, मस्तपैकी वातावरण झालेलं आहे. आणि तरव पण तुम्ही पाहू शकता, आत्ताच तरव येते, अजून लावणीला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस जातील. पण मस्त वातावरण आहे गावाला, पाऊस वगैरे पडतोय. गणपती बाप्पाच्या आगमनाला काही महिने आता बाकी आहेत आणि आणि गणपती बाप्पासाठी सर्वांनाच आतुरता लागलेली आहे की गणपती बाप्पा कधी येतील कधी येतील. तर थोड्याच महिन्यामध्ये गणपती बाप्पा पण येतील. मस्त वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. अशी हिरवीगार धरती झाल्यावर फक्त आमच्या गणपती बाप्पाची आठवण येते. तर मी आता पावसातून माझ्या मित्राकडे जाईत आहे, तुम्हाला दाखवतो गावचा वातावरण. हा सुंदर असा व्ह्यू तुम्हाला मित्रांनो बघायला मिळते तरव्याचा. जे भात असतो आपला तो आहे भात, अजून छोटा आहे हा भात, नंतर मग वाढल्यानंतर मग हे लावणार. गावचा व्ह्यू आहे मित्रांनो, पाहू शकता किती सुंदर आहे. माझा मित्र आता वाड्याकडे आहे, तर मी त्याला भेटण्यासाठी वाड्याकडे जातोय. तर आता तुम्हाला ओढा दाखवतो आमच्या गावचा. आता पावसाळ्यात दोन हजार चोवीसमधला पावसाळ्यामधला ओढा आता आमचा चालू झालेला आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहू शकता पाठच्या साईडला, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो अजून. माझ्या मित्राची शेती आहे मित्रांनो, आणि तुम्ही पाहू शकता आता तरव पण झालेले आहेत. अजून थोड्या पंधरा वीस दिवसामध्ये शेती लावली जाईल. आत्ता मित्रांनो मी जून महिन्यात गावी आलेलो आहे. तर तुम्ही वातावरण बघू शकता किती सुंदर वरती पाऊस पडतोय आणि सुंदर असा वातावरण मित्रांनो गावाला आहे आता. एकदम मस्त वातावरण आहे. त्या वातावरणामध्ये फक्त आपल्याला आठवण येते ते प्रत्येक जणांना ते फक्त गणपती बाप्पाची. तर थोड्या दिवसातच गणपती बाप्पाही येतील. जो मुंबईला कोकणवासी गेलेला आहे, कोकणातला जो चाकरमानी जो मुंबईला आहे आता, तर त्या प्रत्येक चाकरमान्याला चाहूल लागलेली असते एकदा पाऊस पडला की गावाला जाण्याची. तसेच ही तुम्ही आता ह्या आमचा जंगल पाहू शकता, तर ह्या पूर्ण झाडा फुलांना आता चाहूल लागलेली आहे की गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि आतुरतेची. तेव्हा तुम्ही पाहू शकता सर्व, म्हणजे बोलतात ना की धरतीवरती जेव्हा कुठला देवाचा अवतार होणार असतो तेव्हा पूर्ण धरती अशी हिरवीगार झालेली असते, फुलाफालांनी अशी फुललेली असते. तसं वातावरण झालेलं आहे गावाला मित्रांनो. थोड्या दिवसात गणपती बाप्पा पण येणार आहेत, म्हणून तुम्ही पाहू शकता असं धरतीने पण आपला रंग दाखवायला सुरुवात केलेला आहे. तयारीला लागलेली आहे धरती पण. रिमझिम पाऊस पडतोय मित्रांनो आणि आम्ही मित्राला भेटण्यासाठी जातोय. थोड्या वेळात माझा मित्र भेटेल आता, वाड्याका आलाय तो, तर त्याला भेटायला आलोय. तर मित्राच्या वाड्याकडं आलोय मित्रांनो. तर तुम्ही मित्र पाहू शकता आमचे दिसतायत का? आता त्यांची ओळख करून देतो तुम्हाला. तर हा माझा मित्र एकनाथ बटावले, जो पुण्यावरून बड्डेसाठी आलेला आहे आणि तो आतमध्ये बसलाय. तो अनिल बटावले, तो गावालाच असतो. तर तो वाड्याका होता म्हणून मी आलो होतो पाहायला त्याला. तर काय करताय रे?
काय नाही, बसलो असं जरा फोपटे लावतो.
हा,
कोंबडी भाजते.
तर मित्रांनो हा वाडा आहे माझ्या मित्राचा. आतमध्ये गायी बी आहेत. मस्तपैकी वा वातावरण आहे गावचा, तुम्ही पाहू शकता.
होते इथे पावन जमीतून गंगा माई, जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई.
गिरव गिरव जरा गिरव. हे बघ इथं आहे बघ, हे बघ या बिला आहे बघ. हा गेली आतमध्ये, गेली गेली आतमध्ये. मित्रांनो आता गावच्या ठिकाणी असे ट्रॅक्टर वापरतात आणि हा खालची त्याची पात आहे ट्रॅक्टरची. तर आता ह्याच्यानेच जास्ती करून नांगरणी करतात गावाला आमच्या. तर आता बैलजोडी वगैरे जास्त कोण ठेवत नाही, म्हणून या ट्रॅक्टरचा वापर करतात.
खाली रोज निवडी असतो.
तर मित्रांनो, ही आमच्या गावची विहीर आहे. पाणी आहे विहिरीत मस्तपैकी. आता थोड्या दिवसात आंघोळी करतील सर्वजण. तर चला मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता दोन दिवसात आपल्या कोकणातल्या दोन तीन ब्लॉग करतो आणि मग तुमच्यापर्यंत पोचवतो.
लावणी सुरू होईल.